श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या सर्वांना एखादे महत्त्वाचे कार्य पूर्ण करण्यासाठी तुम्ही जीवापाड मेहनत करता, पण त्या कार्यात तुम्हाला यश प्राप्त होत नाही. कधीकधी तेच काम अगदी साध्या प्रयत्नाने व साध्या उपायाने शीघ्र होते. आज आपण असे दोन प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. या उपायाने तुमचे कितीही रखडलेले काम असो, ते काम तात्काळ पूर्ण होते. या उपायाने हनुमानजीची कृपा प्राप्त होते व त्यांच्या कृपेने सर्व अडथळे दूर होतात. पहिला उपाय, तुमची एखादी इच्छा असेल किंवा एखाद्या कामात अडथळा येत असेल तर एक कणकेचा दिवा बनवा व त्या दिव्यामध्ये तेल टाकून एक वात प्रज्वलित करा आणि हा दिवा हनुमानजीच्या मंदिरात दिवा लावा. हा उपाय तीन मंगळवारी करावा. या उपायाने तुमचे सर्व अडथळे दूर होतात आणि तुमची कोणतीही मोठी इच्छा असू द्या, ती इच्छा तात्काळ पूर्ण होते. दुसरा उपाय आहे, या उपायासाठी गव्हाच्या कणकेचे पाच दिवे आपल्याला बनवायचे आहेत. या दिव्यामध्ये चमेलीचे तेल टाकून ते दिवे वडाच्या पाच पानावर प्रत्येकी एक दिवा ठेवावा आणि प्रज्वलित करण्याअगोदर हनुमानजीला तुमची इच्छा सांगा. मी कर्जाने त्रस्त आहे, माझे कर्ज लवकरात लवकर फेडायला मदत करा, असे म्हणून ते दिवे प्रज्वलित करा. या उपायाने तुमच्या सर्व समस्या सुटून तुमच्या घरात विविध मार्गाने पैशाचे आगमन होईल आणि तुम्ही कर्जातून मुक्त व्हाल. हा उपाय पाच मंगळवारी नक्की करावा. खरंच सांगते, या उपायाने खूप फायदा होतो. उपायासोबत तुमच्या प्रयत्नाची, कष्टाची आणि परिश्रमाची जोड मात्र नक्की ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. श्री स्वामी समर्थ.